एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यात पंधरा सनदी अधिकाऱ्यांची चौकशी सुरू झाली आहे. बनावट प्रमाणपत्र प्रकरणी अधिकाऱ्यांची चौकशी केली जाते. अधिकाऱ्यांनी परीक्षेमध्ये बनावट प्रमाणपत्र दिल्याचा संशय. पूजा खेडकर प्रकरणानंतर अनेक सनदी अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि त्यानुसार ही चौकशी सुरू झालेली आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या संदर्भात तक्रार केलेली होती. अतिशय महत्त्वाची बातमी आपण आता पाहतोय. राज्यामधल्या पंधरा सनदी अधिकाऱ्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. बनावट प्रमाणपत्र प्रकरणी अधिकाऱ्यांची चौकशी केली जाते. अधिकाऱ्यांनी परीक्षेमध्ये बनावट प्रमाणपत्र दिल्याचा संशय आहे. पूजा खेडकर प्रकरणानंतर अनेक सनदी अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात आहेत. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या संदर्भात तक्रार केली होती. या संदर्भातली तक्रार करणारे सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सध्या आपल्यासोबत आहेत. विजयजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. आणि आपण तक्रार केल्यानुसार आता पंधरा अधिकाऱ्यांची चौकशी होतीये. या अधिकाऱ्यांसंदर्भात आपल्याला काय नेमका संशय होता?
नाही, मला संशय नव्हता, मला त्याची खात्रीच होती. परंतु अशा एकूण बावीस अधिकाऱ्याविरुद्ध मी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तक्रार केली होती की यांच्या संदर्भातले जे जे काही म्हणजे कोणाचं ईडब्ल्यू एस म्हणजे उत्पन्नाचा दाखला चुकीचा आहे, खोटा आहे, काही जणांचे जातीचे दाखले खोटे आहेत, काही जणांचे दिव्यांग प्रमाणपत्र बनावट आहेत असं दिसत होतं. आणि या संदर्भात जे काही पुरावे समोर येत होते ते संशय घ्यायला जागा होती त्याच्यामध्ये. म्हणून मी आधी राष्ट्रपतींना लिहिलं होतं, राष्ट्रपतींनी ते डीओपीटी आणि युपीएससी ला पाठवलं. आणि आता त्याच्यामध्ये कारण डीओपीटी ज्यावेळेला इन्क्वायरी करतं त्यावेळेला प्रायमरी इन्क्वायरी झाल्याशिवाय ते करत नाहीत. प्रायमरी इन्क्वायरीमध्ये त्यांना कदाचित तथ्य आढळलं असेल म्हणून त्यांनी आता वेगवेगळे राज्य आहेत म्हणजे साधारणपणे बावीस पैकी पंधरा अधिकाऱ्यांची चौकशी चालू झालेली आहे. ते ज्या ज्या राज्यात त्यांना ती सर्टिफिकेट मिळाली त्या त्या राज्यामध्ये त्यांनी तिथल्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलेले आहेत की याच्यावरचं तुमचं उत्तर आणि तुमचे कॉमेंट दोन्ही देण्यात यावेत. हे आल्यानंतर मग आणखी पुढची फायनल इन्क्वायरी होऊन त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे.
निश्चित आपल्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे, चौकशी सुरू झालेली आहे आणि योग्य ती कार्यवाही केली जाईल अशी अपेक्षा आपण करूयात. खूप खूप धन्यवाद NDTV मराठीशी बोलल्याबद्दल.